हाय, नमस्कार सर्वांना. ही आहे माझी भाची साक्षी. तर आज आली होती माझ्याकडे भेटायला. आज लक्ष्मीपूजा आहे ना, म्हणून आलेली. तर आम्ही आज लक्ष्मीपूजेची तयारी करणार आहे, तर तुम्ही कंटिन्यू ब्लॉग करा. इथे बघा श्रीषा आहे, कशी खेचते मला. तर इथे बघा श्रीषाचे पप्पा कसे बसलेले आहेत, काय करतात काय माहिती. इथंच तनू जेवत आहे. आज लेट झाला तिला जेवायला. श्रीषाला थोडी उलटी झाली, काय माहिती, सकाळपासून काय पण खाते त्याच्यामुळे झाली. आता मी पूजा करायला घेत आहे. इथे बघा, इथे टेबल मांडून घेतलेला आहे पूजेसाठी आणि इथे पूजेचं सामान घेऊन आलेत श्रीषाचे पप्पा, घेऊन आलेले आहेत पूजेचं सामान. आणि इथे बघा फुलं आणलेले आहेत. हे मला देवाचे भांडे घासून घ्यायचे आहेत. आणि बाहेर तनू साक्षी काढत आहेत रांगोळी. इथे बघा, हा घ्या. तर चला इथे मी घालते पूजा आणि पूजा झाल्यावर तुम्हाला दाखवते मी. तर चला, हे बघा माझी पूजा करून झालेली आहे. आणि पूजा कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. आणि इथे बघा बाहेर माझ्या भाचीनं म्हणजे साक्षीने रांगोळी काढलेली आहे. आणि इथे काय तोरण लावलेलं आहे. तर चला लक्ष्मीपूजेच्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा.